काम करायचे नाहीत. पण आता ह्या कलियुगामध्ये आपण असल्यामुळे चलता चलता मुंगीवर पाय पडतो, न कळता आपल्या हातून अनेक दोष घडतात. आपल्याला कुणाला वाईट बोलायचं नसतं, एखाद्याला बोलतो पण दुसऱ्याला लागतं. असे अनेक आपण चांगल्या मार्गाने चालतानाही आपल्या हातून अनेक दोष घडतात. मग हे दोष काय करतं ते नाम, नामाच्या चिंतनानं बारा वाटा पळती विघ्ने, ही दोष आपले हळूहळू निघून जातात. तर या पांडवांनी जसं देवाचं नाम सोडलं नाही तसं आपणही नाम सोडायचं नाही. नामचिंतन केलं की तुम्हाला बाकीच्या सगळे रस्ते आपोआप सापडतात, पुढच्या रस्ते तुम्हाला आपोआप दिसतात. या माऊलींना आपल्या हरिपाठातून हेच सांगायचं की माझ्या भोळ्या भाळ्या भक्तांना नामसाधना आली पाहिजे. नामसाधना घेण्यासाठीच त्यांनी म्हणलं की देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधियल्या. आता कोणत्या मुक्ती, कशा मुक्ती आपण पुढच्या कीर्तनात बघू. चारी मुक्ती, कारण मुक्ती अशी आहे की माऊली मुक्ती म्हणतात आणि तुकाराम महाराजांनी म्हणले न लगे मुक्ती धन संपदा संत संग दे सदा. मुक्तीला एवढं काही महत्व नाही दिलं संतांनी. पुढच्या ह्याच्यात गेल्यावर जसं आपण नवीन असतो ना, नवीन संसार किंवा नवीन आपण वयात येतो तेव्हा आपल्याला कळतं, पण देवाला म्हणतो पास होऊ दे, एक नारळ फोडतो, पुन्हा म्हणतो एखादं लेकरू होऊ दे मी पाळणा वाहतो, पुन्हा नातरुंड होऊ दे. आणि जेव्हा म्हातारा पण येतं, आता बाबा तसं तुम्हाला म्हणा वाटते का? आता ह्या वयात आपल्याला म्हणा वाटते का? नाही म्हणत. आपण म्हणतो तुझी आठवण येऊ दे, तुझं नामचिंतन माझ्या तोंडात येऊ दे. आता आपण ह्या वयाला संसारातलं काही मागत नाही. तशी भक्ती आपली वाढत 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 जात असे आणि एक वय झाल्यावर आपण तू माझा आणि मी तुझा, कोणी नाही कोणाचे या जगामध्ये, अंती एकलेच जायाचे, असं आपला हळूहळू प्रचिती होत असते. आणि या हरिपाठामध्ये जर सगळे अभंग आपण एक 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 बघितले तर असंच आहे की एकतत्व नाम दृढ धरी मना, हरिशी करुणा येईल तुझी, तुझी करुणा त्याला आल्याशिवाय राहणार नाही. पण तू काय कर, एक तत्व नाम म्हणजे एक निष्ठेनं नामाचं चिंतन कर, एकच नाम कर. कधी विठ्ठल कधी पांडुरंग. आता तुम्ही म्हणाल मग रामकृष्ण हरी विठ्ठला केशवान मंत्र हा जपावा सर्व काळ, असं मी त्यांनीच म्हणलेलं आहे. गोंधळून टाकणारा ग्रंथ आहे. ग्रंथ एक जंगल आहे. ह्या ग्रंथामध्ये जर आपण घुसलो ना तर जंगलात गेल्यासारखं होतं, वाटा चुकतो आपण. म्हणून गुरुची गरज आहे आणि म्हणून गुरु ग्रंथ हेच गुरु आहेत आपले. नामाना तर नाम देणारा नामधारक गुरु आहे, पण एक गुरु एका शिष्याला सगळं देऊ शकत नाही. त्या आपल्याला ग्रंथामधून मिळेल तिथून मिळेल तिथून जे काय घ्यायचं ते आपण पसारा घ्यायचा आहे. तर त्यांनी काय म्हणलेलं आहे, की नामसाधना करत असताना एक तत्व नाम म्हणजे एकच नामाचं चिंतन सतत सतत केलं की त्या नामाने आपल्याला त्या देवाचा साक्षात्कार होतो आणि साक्षात्कार झाल्यावर मग काही उरत नाही आपलं मागे. अशा प्रकारे देवाचे हे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जिव्हे वेगू करी आणि वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची एक खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. अशा प्रकारे माझ्या बुद्धीला जसं सुचलं तसा मी हा अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला. तुमच्या सर्व संत मंडळींच्या चरणी स्पर्श करून दोन्ही मृदंगाचारांनी छान साथ दिली. माधव मामांनी आमंत्रण दिल्यामुळे आज सेवेचा योग लाभला. धन्यवाद. तुम्ही मायबाप आमच्या ताईंनी, या ताई या ताई, काय ना फड, शोभाताई, शोभाताई फड आग्रह असते त्यांचा. आम्ही 4-5 वेळेला इथे बऱ्याच जणांना माहित आहे की जागरण पण झाले आमचे 4-5 मंदिरामध्ये. तुमच्या सेवेचा असाच कृपा आशीर्वाद आमच्यावर सतत राहू द्या. आणि काही माझं बोलता बोलता इकडे तिकडे गेलं असेल, चुकलं असेल, त्या माझ्या पदरात द्या आणि तुम्हाला योग्य वाटलं असेल त्याचं चिंतन तुम्ही करा. आणि एवढं बोलून वाणीला पूर्ण विराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञान.